गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यात धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातील नाना पेठेत एका तरुणावर तीन गोळ्या झाडल्याची घटना घडली आहे. गोळीबारात तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून आयुष गोविंदा कोमकर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. एका वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकाच्या खुनात प्रकरणात आरोपी असणाऱ्या मुलाचा खून करण्यात आला आहे. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यात गँगवार पाहायला मिळाला. गोळ्या झाडून एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेनं पुण्यात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मृताचे नाव आयुष उर्फ गोविंदा गणेश कोमकर आहे. हत्या झालेल्या मुलाचे वडील गणेश कोमकर हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी संजीवनी कोमकरांचा पुतण्या आहे. गणेश कोमकर हा देखील आरोपी असून तो सध्या तुरुंगात आहे. मात्र या गोष्टीनं पुण्यात खळबळ माजली आहे.